नमस्कार मंडळी, अशा पद्धतीने एकदा तुम्ही पनीर करून बघा. जेव्हा जेव्हा हा जो कांदा आहे, हा लाल कांदा वापरलेला, तो भयंकर तिखट असतो. म्हणजे आपल्या भाजीचा मसाला बरोबर पडला तरी कांद्यामुळे भाजी तिखट लागते. अशा वेळेला पनीरसाठी मी इथे तीन ते चार कांदे नॉर्मली दोन तुकडे करून घेतलेत. ते कांदे आणि एक टोमॅटो आपल्याला पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये वाफवायला ठेवायचा आहे. एक पाच मिनिट वाफवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथं मी स्टीलचं पॅन वापरलेलं आहे. तुम्ही कढई, पॅन कशामध्ये पण आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. स्टीलची कढई असल्यामुळे पनीर थोडंसं चिकटतं, तर तुम्ही स्टीलच्या कढईमध्ये म्हणजे फ्राय करणे टाळाच. ॲक्च्युली दरवेळी हे चूक होते. स्टीलची भांडी चांगली असतात पण पनीर चिकटते फार त्याला. तर आता पनीर फ्राय करून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. स्टीलचा एवढा एक फायदा आहे की किती जरी करपलं तरी ते घासल्यानंतर नंतर निघतं. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, कारण पूर्ण प्लेन ग्रेव्ही नाही आहे बनवायची आपल्याला, अगदी हॉटेलसारखी भाजी तयार होते. आता हे जे आपलं शिजलेला कांदा आणि टोमॅटो आहे याला आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये मी एक तीन ते चार तास भिजवलेल्या मगजबी आणि काजू टाकलेले आहेत. त्याची सगळ्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि आलं लसूण टाकून ही पेस्ट आपल्याला भरपूर वेळ पाणी सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. जेवढा मसाला आपण जास्त भाजू तेवढी भाजी छान होते, कच्चापणा राहत नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता मिठामुळे कांदा व्यवस्थित भाजला जातो, त्यामुळे थोडंसं मीठ आणि हळद टाकून आपल्याला छान हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जेवढी भाजी तुम्ही जेवढा मसाला भाजणार तेवढी त्याची क्वांटिटी कमी होत जाणार, पण नंतर तो साईज वाढते, कारण आपण त्याच्यामध्ये मगजबी आणि काजू टाकलेला आहे, त्याच्यामुळे मसाला खाली चिकटू शकतो. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी ॲड करून भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी मधी बटर टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्या घरचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे आणि घरचाच गोडा मसाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले वापरू शकता, जसं तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्या प्रमाणात तुम्ही मसाला वापरू शकता. आता बटरमध्ये छान असं व्यवस्थित आपण तो जो मसाला आहे कांदा लसूण मसाला तो भाजून परत एकत्र त्या ग्रेव्हीच्या मसाल्यामध्ये आपण एकत्र तो घेऊन भाजायचा आहे. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर जर थोडीशी कढई किंवा पॅन करपत असेल तर थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं, एकदम फसकन पाणी ओतायचं नाही आहे, भाजीची चव जाते. हळूहळू हळू करत करत आपल्याला जशी कन्सिस्टन्सी वाटेल, आपल्याला परफेक्ट वाटेल तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित पाणी ओतत ओतत ते छान भाजून घ्यायचं आहे आणि पनीर टाकून फक्त पाचच मिनिट शिजवायचं आहे. भाजी अगदी छान तयार होते. तर फ्राय केलेलं पनीर बघू शकता आपण टाकले आणि पाचच मिनिट भाजून घ्यायचे. वरून मस्त कोथिंबीर पेरायची आहे. पाच ते सात मिनिट शिजवल्यानंतर अगदी भाजी हॉटेलसारखी होते. थोडंसं आपण इथं कसुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वरून पनीर मसाला टाकू शकता.
इथे मी बाहेरचा कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, तुम्ही वापरू शकता. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा, तिथं मुलांच्या टिफिन रेसिपीज आहेत. वरून मी इथं थोडंसं तूप ॲड केलेलं आहे आणि मस्त कोथिंबीर पेरली. Thank you, bye bye. छान रहा, मस्त रहा आणि Mom's kitchen Joyला सबस्क्राईब करा.